काय माझा उपयोग काय, फायदा काय? मी उलट घरातनं बाहेर असेल त्यावेळेस तुम्ही सगळी चांगली असता, निवांत असता की.
ऐका की तुम्ही आहे तर आम्ही आहे व.
ह्याच्या आधी ध्यानात आलं नाही.
तुम्ही का खेळ करता मग बोलते मी.
ह्याच्या आधी का ध्यानात आलं नाही?
ऐका की द्या सोडून शिना.
कशा पाय सोडून द्या?
लेकरांसाठी त्यांच्या तोंडाकडे बघा.
ज्या वेळेस भांडणं होती, व्हिडिओ काढू नको म्हणलं तर व्हिडिओ काढायचे, फेक म्हणलं तिकडं तरी पण नाही.
हा असू द्या की हो, तू ऐका की अहो, द्या सोडून.
म्हणजे तू माझा तमाशा करणार आणि परत सोडून द्या म्हणणार का?
ऐका. नमस्कार सगळ्या बहिणींना भावांना, कसं आहे, बरं आहे का तुम्ही सगळेजण? मी पण बरी आहे बघा. आज आहे शनिवार, देव ही घेतलंय बघा मस्तपैकी आपलं पूजून शिना. तर बघा आईनं काल काय दिलंय तुम्हाला दाखवते. म्हणजे ज्यांना म्हणजे माहित असेल ते सांगते मला की ही काय आहे काय नाही. इकत आणोस तर हे आपलं असं घरचं असलेलं ऐकत नाही बघा बहिणी. हा देशी ती देशी केलंय कशाला सांगा बर. एकच झाड होत, अरे अरे नाही पडलं खाली. तर ह्या बघा ही तुम्हाला दाखवते बरं का, थांबा जरा. तर ह्या बघा ही काय दिलंय काय आहे. <laughs> तर इतका मांदळा कापूस दिलाय बघा देवाला दिवा लावायला ही होतय म्हणली. न्याजा इथं पण भरपूर आहे, मग ह्यातलं पण थोडंफार म्हणली दे तुझ्या जावला ही. तर ही जावला द्यायचं आहे माझ्या बारक्या. आणि इकडं तुम्हाला तर माहित आहे काल काय आणलंय काय नाही. बघा पिशवी भरून शिना केळ, हे बघा ह्यात वांगी हाय का, बघा ह्यात हाय ती वांगी, तुम्हाला दिसणार नाही ती, थांबा मी दाखवते. तर ही तर मित्रांनो आपण तुपाचा व्यवसाय चालू केलेला आहे, सगळ्याला माहित आहे. तूप चांगलं आहे आपल्या म्हशीचं, ज्यांना कुणाला पाहिजे त्यांनी मला सांगा कमेंटमध्ये. तर आपलं घरपोच आपण कुठंही असू द्या घरपोच तूप होतंय आपलं, आपल्या म्हशीचं हाय प्युअर. तर आली इथं सकाळी बघा इथं भांडी घासून ठेवली, ही एक निवारा दणकट केला या. साहेब इथं झोपले तर या बोलत नाही तर किती दिवसात ना म्हणूनच तर बोलण्याचा प्रयत्न करते पण बोलत नाही. तर तुम्ही तरी निदान सांगा जरा. हाय बाबा
हे बघ.
कोण आहे मला तुमच्याशिवाय, कोण आहे माझं इथं सांगा घे. उठा.
ए
का हो?
आलोय सुखानं बसलोय, बसलो पण नाही झोपलोय.
बरं उठा.
तू आणि तुझ्या लेकरांना बांधलाय गोटा ना.
मग मग ह्या गोठ्यात कशाला झोपला येऊन शिना?
तुम्हाला घर ती पाहिलं तर घर दिलंय, गोटा राहू द्या मला, मला जेव्हा येऊ वाटेल तेव्हा मी ह्यात येऊन राहीन.
बरं मी काय म्हणते ऐका, उठा उठा. मी उठा.
हात लावू नको, हात लावू नको.
बर नाही लावत, उठा उठा तरी.
मी आणि पोरांनी आपल्या तुपाचा व्यवसाय चालू केलाय आपल्या म्हशीचा.
चांगला आहे मग करा की, तुम्हाला कोण नग फिग म्हणलंय?
त्यात मला तुमची साथ पाहिजे.
अजिबात नाही, माझ्याकडून काडीच्या मदतीची अपेक्षा करू नको.
का?
का मी का तुम्हाला मदत करू?
ये इकडं. दप्तर.
काय बाबा, बाप घरी आला म्हणून बापाला काठी पिटी घेऊन आला काय मारायला?
काय रे, तुटलं काय दप्तर? हं? काय रे, अवतार का असं केलाय? काय झालं रे?
काय नाही.
बघ की, पप्पाला म्हणलं तुपाचा व्यवसाय आपण चालू केलाय सांगते या, तर पप्पा नीट बोलते तर काय?
काठी कशाला आणली?
गावली आणली.
कसं लेकरासनी बोलताय? चांगलं बोला, जवळ घ्या जरा पोराला. आ.
काय लागले? टोका निघून गेला.
काय नाही.
सांभाळते मम्मी चांगलं.
तुम्ही काय हो भांडता?
हं? सगळ्यात कटाळणारा गडी आमचा, अजिबात ऊन सोसत नाही.
मी काय बोलते मला बोलायचं हं?
काय नाही.
काय बोलते?
काय?
गेलं.
काय ग बाय?
गेलं.
जिरं नाही, <laughs> जिरं नाही ग बाय, नाही ग साळव. तर काय करायचे?
आम्हाला
अगं माझी चिमणी, खरंच जिरं संपलंय नाही.
का?
मी पप्पा बाजार आणत नाही, मी काय करू सांग? आ ए, मी काय म्हणते, पंढरपूरला काम आहे, चला. एक म्हणजे रवी आपली जी बारकी आहे ती जरा मला मोठे आणायचे त्या माझ्या संग चला. झालं गेलं गंगेला जाऊ द्यावं, नवीन जीवनाला नवीन सुरुवात करू आपण.
भांडण करू ना पप्पा. पप्पा पप्पा, भांडणं करून काय मिळतंय ग?
ऐ.
भांडणाची सुरुवात कोणी केली त्या अगोदर बघ रे.
असू द्या.
असू द्या, मी प्रत्येक टायमाला मी जर चुकी माफ चुकी माफ म्हणून असं सोडून देत बसलो तर मग व्हायचं कधी सांग, सुधारायचं कधी? अरे केलं तर सगळ्याच जर आहे, माझ्या एकलेच नाही.
आता सुद्धा.
हं?
असू द्या. यांनी मित्रांनो आता लय दिवसात ना आले तर या मग काहीच मी पण काय आडवं बोलली नाही आणि हाय तर बरं का शांत असंच राहावं हीच इच्छा आहे माझी. माझ्या लेकरां बाळासाठी मी काय तर करते या, फक्त मला ह्यांची साथ पाहिजे आहे. एवढंच ह्यांना म्हणायचं, भांडू नका, नीटनीटकं राहावे आपलं आनंदानं गोविंदानं.
कशा पाय राव? काय माझा उपयोग काय, फायदा काय? मी उलट घरातनं बाहेर असेल त्यावेळेस तुम्ही सगळी चांगली असता, निवांत असता की.
ऐका की तुम्ही आहे तर आम्ही हाय व.
ह्याच्या आधी ध्यानात आलं नाही.
तुम्ही का खेळ करता मग बोलते मी.
ह्याच्या आधी का ध्यानात आलं नाही?
ऐका की द्या सोडून शिना.
कशा पाय सोडून द्या?
लेकरांसाठी त्यांच्या तोंडाकडे बघा.
ज्यावेळेस भांडणं होती, व्हिडिओ काढू नको म्हणलं तर व्हिडिओ काढायचे, फेक म्हणलं तिकडं तरी पण नाही.
हा असू द्या की हो, तू ऐका की अहो, द्या सोडून.
म्हणजे तू माझा तमाशा करणार आणि परत सोडून द्या म्हणणार काय?
ऐका म्हणले ना, द्या म्हणले ना सोडून जिथले ते.
का? कशा पाय पण?
ओंकार.
असू द्या पप्पा.
ओंकार.
अरे त्यावेळेस तू सुधारली असती तर मी सुधारलो असतो. मी तुला जर त्या टायमाला जेवढं आलिंगा लावतो, ताणून धरतो, ह्या वेळेस तेवढं तुला धरलं नव्हतं.
ऐका की मी तुम्ही एवढं ऐकून घ्या तुम्ही जेवढा किती त्रास दिले तुम्ही, मी गेली नाही.
चुका प्रत्येकाकडे होते ते म्हणून. हम्म.
ही मी कसं कसं केलंय लेकरासनी घेऊन नाही माझ्या जीवाला माहित आहे.
हम्म.
दिवस राहत नसते तर आठवणी राहते ते, फक्त तुम्ही लोकांचं ऐकू नका एवढं मला म्हणायचं.
आठवणी राहते ते तुमच्या शेकराचा येणारा जे माणूस होता ना, त्याने देखील मला फोन केलता अगोदर, जाऊ का नको बाबा शकराय म्हणला, नाही परत अजून काय तर म्हणशील. मीच पाठवले तेव्हा ते माणूस शकराय आलता. काय तुमची वाईट व्हावं ही माझी भूमिका नाही. मी नसलो तर तुमचा हातपाय चालवतो, तुम्ही प्रगती करावं. कारण आज कोणाच्या जीवावर कोणी अवलंबून राहू नये. या जगात सगळा फसव्याचा बाजार आहे. स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहायला शिकायचं असतं, तेव्हा जगाय सोपं होतं आणि जगाय बी येतं आणि माणूस जगाय बी शिकतो. दुसऱ्या जीवावर जगणं जगणं नसतंय.
मग मी काय तर करायला लागली ना, मला ह्यात तुमची साथ पाहिजे का नाही?
कर की, मी तुला नको म्हणत नाही, माझी साथीची काय गरज आहे. तू आज सुरुवात जी केली ना, त्यात माझी काय होती कुठं, मी होतो कुठं, आलंय ना तुला थोडं यश आलंय, यशानं तू करते, लेकरं शाळेत जाते, ती ॲड्रेस त्यातनं ती वाचायचं आहे, ते कुरिअरवर टाकायचं आहे आणि नेऊन पोस्टात टाकायचं आहे.
मला तुम्ही दोघं ह्या आपल्या दोन्ही लेकरांना तुम्ही पाहिजे. तुम्ही हो का पकांडरा करू नका सगळ्या परपंचाचा.
मी तुमचा प्रकांडा करत नाही, तुम्हाला मी चांगलं सांगत होतो. कष्ट करायचं थोडं दिवस आहे, तर पहिली जशी कामं होत होती तशी आता आपल्याला होत नाही, ती शरीर साथ देत नाही. हाय तोपर्यंत 4 दिवस करूया, लेकरा बाळाला सुख लागल तर नाही, तेव्हा तुम्हाला काम नको वाटत होती.
आवा हाय का तुम्ही तिथंच आला बघा फिरून. काम काम किती करू व, काम तरी तुम्हाला दिसत नाही. काम किती करायचं किती म्या, माझा पण जीव आहे अव, मी शरीरानं आदो हाय, मी करते ना. किती जर तुम्हाला जीव तोडून सांगितलं तरी तुम्ही तसं करताय. त्या वांकरच्या तोंडाकडे तर बघावं, घाम्यानं डबाबलंय.
अहो त्यानंच फोन केलाय म्हणून आलोय. आणि तुमच्या संग बोलत होतो का नाही फोनवर? हे होती का तेव्हा?
नाही.
हां,
मग काय मग तुम्हाला का म्हणलं नाही?
मीच सांगितलं होतं. अजून काय तर त्यांच्यावर ताशर फिशर काढशील म्हणलं, आई ते लेकर बोलते ते.
बापा संग बोलल्यावर मी ताशेरा काढते.
मग उद्या म्हणशील बी त्यांना, बाप तुमचं घर सोडून गेला नुसता बोलतोय काय तिथं बसून, कुठं आहे माहीत तर आहे का?
काय अहो तुम्ही आणि लागता. बरं झालं गेलं, जाऊ द्या, सोडून द्या तिकडं. ते परत नको, कल्पना सुद्धा नको तिची.
तुमच्या डोक्यात कल्पना येते, माझ्या येत नाही.
माझ्यानं होतंय तेवढं मी इथं पण करतच होतो.
ओंकार, मी पप्पाला म्हणते ऐक इकडे बघ, मी पप्पाला म्हणते मग पंढरपूरला जाऊया आणि एक मोठी रवी आणूया.
आणि कुठं जरी कामाला राहिलो तर करणारच आहे.
दोन रवी आणायची त्या. ती जी आपली बारकी रवी आहे त्यानं लय उशीर हलवावं लागतंय लोण्याला, मला लय दमतोय जीव माझा. म्हणून ह्यांना म्हणलं चला पंढरपूरला आणि मला दोन रव्या तेवढ्या मोठ्या आणून द्या. पैसे काय ते आलेलं तुला तर माहितच आहे, ते आपण पार्सल पाठवलेलं त्यातलंच आहे. तर मग ह्यांना म्हणलं नुसतं माझ्या संग चला द्या म्हणलं सोडून. ह्यांनी आल्यावर माझा जीव मोठा लाट झाला रे बघून शिना. पण ह्यांना
मोठा झाला का आला अजून शिव्याला, कारण काय अजून मनात वेगवेगळ्या इच्छा आल्या असतील, अजून डोक्याला ताप द्यायला असेल.
मी तुम्हाला एक शब्द वाईट बोलली का हो? एक शब्द वाईट.
मनातलं कुणाला सांगता येतंय का? काय मला काय भविष्य कळतंय?
ते तोंड बंद करा आता.
माया तो अंगाला हात लावून
नाही म्हणलं की तुम्हाला काय मी बोलत, फक्त कसं तुम्ही आता कुठं जाऊ नका.
ग बसा.
माझ्या मनाचं काम आहे. आजचे दिवस लेकरांपाशी थांबेन, दिवसभर यांच्या संग बोलीन, गप्पा आणीन, जा वाटलं संचाला जाईन अजून निघून. माझ्या मनाची तुम्ही मालक होणार, तुमच्या स्वतःपुरतं तुम्ही बघा.
नाही मी मालक, पण मी ती करते ती तर करू का?
करा की, माझी काय अडचण आहे? तुम्ही तुमच्या पाया उभा राहायला मी अडथळा घालणार कोण? करू नको म्हणायची माझी काय गरज आहे?
मग काय काय झाले ए अंक, काय झाले रे?
काय नाही.
मग तोंड एवढं केलं हा कठीण. मग काय कर, मग सकाळी तुला म्हणलं होतं कशी केस वाढले ती. अव लेक
तुझं काय दुखतंय का?
नाही.
काय दुखतंय?
मग डोळे लाल झाले तर
काय झाले मग? का डोळ्यात पाणी आलंय, काय झालंय मग?
उन्हात ना आलं का?
का
काय
एक पारगी लागली का नाही शाळा?
आवाज थांब.
लागली?
ए परा रडायला लागले, काय झालं?
कुठून?
ठीक आहे की पाणी
नाही बस.
काय झाले मला सांग की. ए परा काय झालंय काय?
काय नाही.
मग काय एवढं तोंड बारीक करतोय
काय नाही.
दादू? ए परा काय झालंय रे? मग त्यानं तोंड काय एवढं केलंय?
कोण वाटाने बांधलं तुमच्या संग?
कोण काय म्हणलंय का? मग काय झालंय? काय दुखतंय मग? का खांदा दुखतंय? चल दवाखान्यात नेते.
नको.
चल उठ, हातपाय तोंड धु.
पाणी पिऊ.
ए त्याला पाणी बघू इकडे बाटली दे.
पाणी पिऊ.
पाणी मी पिलोय, दप्तर फाटले ती, काय लागा अवस्था.
मग ही सांगते हो, लोकांचं ऐकू नका. ही सांगते तुम्हाला मी बोललेलं वाईट वाटतं.
आई होती ना, बघायचं नव्हतं.
आईनं काय करायचं?
अशी काय महागाई ती 200 रुपयाला भेटते ती. हा.
दप्तर वांखारचं फाटलंय हो ही, त्याचा खांदा दुखायला लागलाय म्हणतोय. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं, पाठवलं जाईल तूप म्हशीचा आपल्या चांगला आहे तूप.
नंबर सांग दे. नंबर.
नंबर मी स्क्रीनवर आपण नंबर देऊ, त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करा है ना. माझ्या लेकरांसाठी, माझ्या या व्यवसायाला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे आहे मला. द्या चल ना.